नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण इयत्ता सातवी विषय बघत आहोत भूगोल. यामधला अकरावा धडा आहे समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे. तर हा जो धडा आहे या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधीचे सुद्धा जे सर्व धडे आहेत याचे स्वाध्याय ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हे सर्व स्वाध्याय बघू शकता. तर चला सुरुवात करूयात आपल्या स्वाध्यायाला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर यातील पहिला, समोच्चतादर्शक नकाशाचा वापर कोणाकोणाला होतो? उत्तर, पर्यटक, गिर्यारोहक, संरक्षण दलातील अधिकारी, सैनिक, भटकंती करणारे इत्यादी व्यक्तींना समोच्चतादर्शक नकाशाचा वापर होतो. दुसरा, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून काय लक्षात येते? आणि याचं उत्तर, समोच्च रेषांच्या निरीक्षणावरून पुढील बाबी लक्षात येतात. पहिला, समुद्र सपाटीपासून एखाद्या ठिकाणाची उंची आणि दुसरा, संबंधित ठिकाणाला वेगवेगळ्या दिशांनी असलेल्या उतारांचे स्वरूप. तिसरा प्रश्न, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशाचा उपयोग कसा होईल? उत्तर, शेतकऱ्यांना समोच्च रेषा नकाशाचा उपयोग खालीलप्रमाणे होईल. पहिला, सखोल शेती करण्यासाठी कमी उंचीवरील जागा निवडण्यासाठी. मळ्याच्या शेतीसाठी डोंगर उतारावरील योग्य त्या जागेची निवड करण्यासाठी. आणि तिसरा, उंचावरील प्रदेशातून पावसाचे पाणी कोणत्या दिशेने संथ गतीने खाली येईल व कोणत्या दिशेने वेगाने खाली येईल याचा अंदाज बांधण्यासाठी. चौथा प्रश्न, प्रदेशातील भूरूपांचे व उंचीचे वितरण कशाच्या सहाय्याने दाखवता येते? उत्तर, प्रदेशातील भूरूपाचे व उंचीचे वितरण समोच्चतादर्शक नकाशाच्या सहाय्याने दाखवता येते.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील पहिला, समोच्च रेषा एकमेकीच्या जवळ असतील तर तेथील उतार डॅश असतो. तर चला इथे काय रिकामा शब्द, रिकाम्या जागी कोणता शब्द येणार याला मी हायलाइट करते. उत्तरामध्ये समोच्च रेषा एकमेकीच्या जवळ असतील तर तेथील उतार तीव्र असतो. दुसरा प्रश्न, नकाशावर समोच्च रेषा डॅशचे प्रतिनिधित्व करतात. आणि उत्तर, नकाशावर समोच्च रेषा समान उंचीच्या ठिकाणाचे प्रतिनिधित्व करतात. तिसरा, डॅशतील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. उत्तर, समोच्च रेषातील अंतरावरून उताराची कल्पना करता येते. चौथं, दोन समोच्च रेषातील अंतर कमी असते तेथे डॅश तीव्र असतो. उत्तर, दोन समोच्च रेषातील अंतर कमी असते तेथे उतार तीव्र असतो. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न तिसरा, खालील नकाशातील भूरूपे ओळखा. आणि आपल्याला हा नकाशा दिला आहे. तर यामध्ये भूरूप कोणती आहे ती ओळखायची आहे. तर ती आहेत नदी खोऱ्यांचा मैदानी प्रदेश, डोंगराळ म्हणजेच पर्वतीय प्रदेश आणि शिखर. याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. Thank you.